नमस्कार, निर्मला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे maggy. तर मॅगीसाठी साहित्य घेतलेले बघा. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक असा छोटासा टॅमॅटो पण घेतलेला आहे, हा एक बटाटा मी असे बारीक चिरून घेतलेला आहे. आणि फोडणीसाठी जिरं घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलं, हळद घेतली आणि मोहरी घेतलेली आणि आता ही maggy घेतलेली आहे. तर मी टोप गरम व्हायला ठेवलेला आहे. आता त्यात आपण तेल पण जास्त घालायचं नाही, तर मी अर्धा चमचा तेल घालून घेतलं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी आपली तडतडली, त्यात आपण हे जिरं घालून घेणार आहे. आता जिरं घालून झालेलं आहे, त्यात आपण हा बारीक चिरलेला कांदा तो पण घालून घेणार आहे. कांदा आपण असा छान परतून घेऊया. ते हे बघा, आता आपला कांदा छान परतून झालेला आहे. त्यामध्ये मी थोडं तिखट आणि हळद घालून घेते. ते छान मिक्स करून घेऊ. आणि हे बारीक कापलेले धुवून ठेवलेले बटाटे आपण ते पण त्यात घालून घेऊ. आणि हा एक टॅमॅटो बारीक चिरून घेतला तो पण घालून घेऊया. ते छान असं आपण मिक्स करू. हे बघा, असं छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यात चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहे. हे बघा, छान असं परतून झालेलं आहे. त्यात आपण आता पाणी घालून घेऊया. 3 maggy घेतलेल्या आहे मोठ्या मोठ्या, ते बघा, त्याला मी जवळजवळ 1.5 तांब्या पाणी घालणार आहे, कारण त्यात आपले बटाटे ते पण आहे. आणि आता एकच आपण याला छान अशी उकळी काढून घेऊ आणि नंतर मग हा आपण maggy मसाला घालणार आहे. तर आधी मी लाल तिखट घातलेलं आहे, कारण आपण त्यात कांदा, टॅमॅटो आणि बटाटा घातलेला आहे ना, त्याच्यासाठी थोडंसं लाल तिखट मी घातलेलं आहे. आता याला छान अशी उकळी काढून घेते. ते बघा, छान अशी उकळी आलेली. आता हा maggy मसाला आहे तो मी घालून घेते. आता आपण ही maggy पण त्यामध्ये अशी तोडून घालूया.
हे बघा, अशी सोडून टाकायची आणि छान अशी ती 3 ते 4 मिनटं चांगली शिजून द्यायची. मग आपल्याला याच्यात किती पाणी पाहिजे असतं त्यानुसार आपण ही शिजवायची. अशीच तुम्ही maggy बनवून बघा, खाऊन बघा कशी झाली कमेंटमध्ये नक्की कळवा. आता याला छान आपण उकळी काढून घेऊया. ते बघा, मी आता ही 5 ते 6 मिनटं छान अशी शिजून घेतलेली आणि त्याचं थोडंसं रसा पण पकडलेला आहे. तशीच ही लहान मुलांना जर बनवून दिले तर त्यात आपण कसं कांदा, बटाटा, टॅमॅटो सगळं घालतो ना, तर ते चांगलं असतं शरीराला. तर तुम्ही अशीच बनवा, बनवून बघा, खाऊन बघा कशी झाली कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मी आता हे गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. ते बघा, मी एका प्लेटमध्ये पण काढून घेतलेले. अशीच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कशी झाली कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.